नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी लोकसभेसाठी आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान चुरशीनं पार पडलं. मलिकवाडमध्ये 3 प्रभागात एकूण 2757 मतदारांपैकी 2355 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावत 85.41% मतदानाची नोंद केली. विशेष म्हणजे तालुक्यात एकमेव असलेल्या युवा मतदान केंद्रावर दुपारची काहीशी उसंत वगळता दिवसभर मतदारांची रांग लागली. चिकोडी लोकसभेसाठी भाजपाचे अण्णासाहेब जोल्ले, काँग्रेसच्या प्रियांका जारकीहोळी यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळाली असली तरी अपक्ष उमेदवार शंभू कल्लोळकर यांनी मोठी टक्कर दिल्याचं पाहायला मिळालं. मलिकवाड इथं बूथ क्रमांक 20 मध्ये 1256 पैकी 560 पुरुष आणि 515 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बूथ क्रमांक 21 मध्ये 658 मतदारांपैकी 274 पुरुष तर 273 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बूथ क्रमांक 23 मध्ये 843 मतदारांपैकी 355 पुरुष तर 378 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळपासून तीनही बूथवर मतदारांनी मतदानाचा उत्साह दाखवत आपला हक्क बजावला. यंदा पहिल्यांदाच मतदान केंद्रावर जाताना मतदारांना मोबाईलचा वापर करण्यास मज्जाव करण्यात आला. तालुक्यातील एकमेव युवा मतदान केंद्रावर गर्दी तालुक्यात पाहायला मिळाली. बूथ क्रमांक 19 हे युवा मतदान केंद्र म्हणून घोषित करण्यात आलं. त्यानुसार युवा मतदारांना आकर्षित करण्यास डिजिटल बोर्डने स्वागत कमान, फुग्यांनी मतदान केंद्रावर सजावट करण्यात आली होती. सदर मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांनी मोठी गर्दी करत शांततेत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी वयस्कर, अपंग व्यक्तींना मतदान केंद्रावर आणण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली होती. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.